Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. पत्नीसोबत अनैतिक संबंध असल्याचा आरोप करत एका तरुणाची हत्या करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार रविवारी रात्री 9च्या सुमारास कोपरगाव शहरामध्ये घडलाय. या घटनेनं शहरामध्ये, तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. तणावाचं वातावरण निर्माण झालंय. या प्रकरणी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यामध्ये 6 जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. तिघांना पोलिसांनी ताब्यात घेतलाय आणि जोपर्यंत सर्व आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत पोलीस ठाण्यामधनं जाणार नाही अशी भूमिका मयत तरुणाच्या नातेवाईकांनी आणि समाजानं घेतली. यावेळी पोलीस ठाण्यामध्येच ठिय्या मांडण्यात आला. कोपरगाव शहरामध्ये मोठ्या प्रमाणात अवैध धंदे सुरू आहेत. अवैध धंदे अशा प्रकरणाला कारणीभूत असल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. दरवेळेस अवैध धंदे करणारेच मोठ्या कमाईच्या जोरावरती शहरामध्ये दहशत माजवून तणावाची परिस्थिती निर्माण करतात. दरम्यान जमाव आक्रमक झाल्यानं तणावाची परिस्थिती पाहता आणि घटनेचं गांभीर्य ओळखून अपर पोलीस अधीक्षक कलुमरे आणि पोलीस उपअधीक्षक शिरीष वमणे आपल्या फौजफाट्यासह कोपरगाव शहरामध्ये पोहोचले. आक्रमक जमावाला शांत करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. या दरम्यान या प्रकरणी मैताचा भाऊ शाहरुख हारून पटेल यांनी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली आहे. त्यामध्ये म्हटलंय की माझा भाऊ सोहेल हारून पटेल याचे एका आरोपीच्या पत्नीसोबत संबंध असल्याच्या संशयावरनं 21 जुलै रोजी रात्री 8 ते 8:30च्या सुमारास अनेक जणांनी एकत्र येऊन भूमी अभिलेख कार्यालयाच्या जवळ एका मॅजिक वाहनामध्ये बसवून मारहाण केली आणि त्यानंतर त्याच वाहनामध्ये बसवून कर्मवीर नगरमध्ये जावेद जमशेर शेख यांच्या शेतीच्या प्लॉटमध्ये घेऊन जाऊन तिथे लाकडी दांडे, चाकून, लोखंडी खिळे असलेल्या बांबूनं दोन्ही हातावरती, डोक्यावर, दोन्ही पायावर, अंगावर ठिकठिकाणी भोसकून दांड्यानं मारहाण करून त्याला गंभीर जखमी करून जीवे मारून टाकले. या प्रकरणी 6 जणांवरती शहर पोलीस ठाण्यामध्ये खुनाचा गुन्ह्यासह विविध कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आलेत. कोपरगाव शहर गुन्हेगारीचं केंद्र बनत चाललंय की काय असाच प्रश्न अनेकांना पडलाय.
गेल्या 3 ते 4 वर्षांपूर्वी तत्कालीन पोलीस निरीक्षक राकेश माणगावकर यांनी खाकीचा दरारा निर्माण केल्यामुळे कोपरगाव शहर बऱ्यापैकी शांत होतं. मात्र त्यानंतरच्या काळामध्ये एकही सक्षम पोलीस अधिकारी न मिळाल्यामुळे कोपरगावमध्ये गुन्हेगारी वाढत चालली आहे. जवळपास 10 महिन्यांच्या कालावधीमध्ये अनेक घटना घडल्या आहेत. गुन्हे देखील दाखल झालेत. मध्यंतरीच्या काळामध्ये टवाळखोरांच्या दहशतीमुळे कोपरगाव शहरामधील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. आता तरी वरिष्ठ पोलीस अधिकारी लक्ष घालून खांदेपालट करून कोपरगाव शहरामध्ये एखादा डॅशिंग अधिकारी देणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
काल रात्री कोपरगाव शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत एक मारहाणीचा प्रकार घडला होता. याच्यामध्ये जवळपास 5 ते 6 आरोपींनी एका व्यक्तीला मारहाण केली होती. त्याच्यामध्ये त्याचा आज पहाटे दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. याच्यामध्ये आपण 3 आरोपींना आता अटक करत आहोत. या अनुषंगाने, घटनेच्या अनुषंगाने CR number 327/2024 हा कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला दाखल असून याचा आपण पुढील तपास करत आहोत.
एकूण किती आरोपी केलेले आहे, किती आरोपी ताब्यात आहेत?
याच्यामध्ये आपण जवळपास 5 ते 6 आरोपी निष्पन्न केलेले आहेत. याच्यामधील 3 आरोपी आपल्या आज ताब्यात आहेत.
स्वप्नील कोपरे, सी 24 तास, कोपरगाव.